श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सरकटे महाराज, तालुक्यातून आलेले सर्व नेते मंडळी आणि राजुरी आणि पंचक्रोशीतले सर्व भाविक मंडळी, आज एक अनोखा दिवस आपण आपल्या आयुष्यामध्ये अनुभवत आहोत. त्याला माध्यम आहे शेळके सर आणि त्यांचं कुटुंब. ग्रामीण भागातल्या वारकरी संप्रदायाला मानणारी आपण हिंदू धर्मातले सगळे मराठी मंडळी सर्वात सर्वोत्कृष्ट आपले हिंदू आणि मराठीचं देवस्थान जर कुठलं असेल तर ते पंढरपूरचं पांडुरंग विठुराया. आणि अशा पावन पर्वामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जी व्यवस्था शेळके सरांनी केली, या हजारो नागरिकांच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या मित्रपरिवाराला हा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही भावना छोटे भावनेने व्यक्त केली आणि तीच भावना शरदराव लेंडे साहेबांनी इथं व्यक्त केलेली आहे. त्यांच्या समाजामधलं जे काही स्थान असेल, समाजकार्य करण्याची पद्धत असेल, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून रसातळापर्यंत असलेल्या व्यक्तीला मदत करण्याची भूमिका असेल, त्यांना अजून त्याचं बल मिळेल. आणि या बळाच्या माध्यमातून या परिसराचं जसं स्नेहलताईने आजपर्यंत विकास कामं केली, अनेक ठिकाणी गावापर्यंत पाण्याचं असेल, शिक्षणाचं असेल, विजेचं असेल, रस्त्याचं असेल, असं सर्व समावेशक काम केले. त्याच पद्धतीने पुढेही त्यांना काम करण्याची संधी मिळो हीच तुमची आमची सगळ्यांची भावना आहे. शेवटी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सगळीच मंडळी एकत्रितपणे पुढे जाण्याची भूमिका आजपर्यंत आपण घेतली आणि भविष्यातही एक दिलाने एक विचाराने पुढे जाऊन हाच दुवा, हाच आशीर्वाद या कुटुंबाच्या मागे उभा करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे इथं आलेलो आहोत. वल्लभ सर, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला या सर्व हजारो लोकांचा, या लोकांच्या माध्यमातून पांडुरंगाचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे, मी मगाचपासून लगभग बघतोय, एकामागे एक गाडी वाढतीये. गाडीमध्ये जेवढी आसन क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक आलेले आहेत आणि अजूनही गावचे प्रतिनिधी येतात आणि म्हणतात की एखादी गाडी वाढवायला लागेल.
गाडी किती वाढवावी याची मर्यादा आहे. काही लोक जर राहणार असतील तर त्यांना भविष्यात निश्चित प्रकारे पांडुरंगाचं दर्शन घ्यायला नियोजन ही सगळी मंडळी ही करतीलच. सोमवारी आहे, पण तुम्ही सर्वजण एक लक्षात घ्या, या जिल्हा परिषद गटातली जी गावं राहिली त्या गावातली लोक आपण नेणार आहे. पण जी राहिली असेल आत्ताच्या गावाच्या नियोजनामध्ये जी असतील ती पुढे पण घेतली जातील, नेली जातील. शेवटी छोटे माऊलींचा शब्द आणि त्यांचा आदेश म्हणून पुढे पण अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नागरिक या परिसरातला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून ती व्यवस्था ही करणारच आहोत. म्हणून आम्ही राहिलो, मनामध्ये नाराजीची भावना कोणी आणू नये. सरकटे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गर्दी तिकडे खूप आहे. आपल्या बसचा जो क्रमांक आहे तो सगळ्यांनी लक्षात ठेवावा. आपल्या शेजारचा व्यक्ती परत बसमध्ये आला का नाही याची काळजी घ्यावी. बसमधला जो कोऑर्डिनेटर असेल त्याच्यापर्यंत एखादा माणूस जर राहिला असेल तर तो राहिला असं सांगावा. आणि कृपया करून आपला कळप सोडू नका. कळप जर सुटला आणि तिथे एखादा माणूस जर राहिला तर मग त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिकडे यायला लागेल. म्हणून आपण सर्वजण जसे इथून निघाले आहेत तसे एकमेकाच्या साथीने एकमेकाच्या संपर्कामध्ये राहावा. तिथे गर्दी खूप असल्यामुळं मोबाईल चालत नाही, रेंज कमी आणि जॅमिंगची तिकडं सगळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अशी परिस्थितीला सामोरं जावं लागतं. जी काही सूचना संयोजक मंडळी करतील त्या सूचनेचं पालन करा. जी वेळ सांगितली त्या वेळेचं पालन करा, अन्यथा हाय अर्धा तास टाइम अजून काय नाही आपण जाऊ असं करू नका. मी पुन्हा एकदा तालुक्यातील आम जनतेच्या वतीने शेळके कुटुंबाचा मनपूर्वक आभार मानतो. आणि हे जे धर्माचं कार्य तुम्ही आज जे केलेलं आहे निश्चित प्रकारे पांडुरंगाबरोबर या सगळ्या लोकांचा आशीर्वाद वल्लभ सरना तर लाभेलच, पण त्यांच्यापेक्षा अधिक वहिनींना लाभेल असं मला वाटतंय. तिथं अनेक मान्यवर आले, खूप मोठ्या संख्येने आले, वेळेअभावी त्यांना बोलणं शक्य नाही. तर प्रामुख्याने अंकुश ढामले असतील, तुषारभाऊ थोरात, मोहितजी ढमाले, आनंदराव चौगुले, शरदराव तर बोललेलेच आहेत, अशोकदादा सोनवणे, त्याचबरोबर अशोक नाना घोडके आणि सर्वच मान्यवर इथे उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला या वारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि शेळके परिवाराचा त्रिवार आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.